नमस्कार, लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आम्ही वेगळ्या अँगलवर ती आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. कधी कधी सांस्कृतिक विषय देखील असला पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सहज आम्ही विशाल गिरी जे काय विशाल गिरी अकॅडमीचे म्हणजे डान्स डान्सिंग आणि असे विविध कार्यक्रम, एक सांस्कृतिक कार्यक्रम त्यांनी म्हणजे घेत असतात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय त्यांच्या अकॅडमीच्या माध्यमातून खूप चांगले आगळे आणि वेगळे त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये अनेक क्लास वन अधिकारी, क्लास टू अधिकारी, राजकीय, सर्व सामाजिक लोक देखील त्यांच्यासोबत सहभागी असतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं मेहनतीने ते काम करत असतात. ते आमच्यासमोर विशालजी गिरी आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार सर.
जे आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून जे काही दरवर्षी तुम्ही विषय घेत असतात काही ना काही नवीन, या वर्षाचं काय आहे, कोणता विषय घेतला आहे आपण?
हां, यावर्षी खूप सुंदर असा प्रोजेक्ट आपण हातात घेतलेला आहे.
बरं बरं बरं
फॅशन शो आहे. लातूर हे ग्रामीण भागामध्ये फॅशन शोची कमतरता तर नेहमीच जाणवते लोकांना, परंतु यावर्षी आपण ज्युनियर आणि मिस महाराष्ट्र हा एक फॅशन शो सीझन फाय जो पुण्यामध्ये होणार होता,
अच्छा. हां हां बरं. अच्छा अच्छा. हां हां.
तर ते पुण्याचं लोकेशन कॅन्सल करून आपण लातूर हे लोकेशन निवडलेलं आहे.
बरं बरं.
आणि तो शो आपण पंधरा डिसेंबरला बिडवे लॉन्च, औसा रोड, हो हो, अगदी पाच दिवसावरच शो आलेला आहे सर.
आता ह्या वर्षी ह्या म्हणजे अच्छा. बरं बरं. हां हां हां.
तर तो खूप लोकांना आवडेल असा शो आहे.
आपल्या शोमध्ये सहभागी होण्यासाठी काय आवाहन करणार आता?
या शोमध्ये फक्त लातूर शहरापुरताच निर्भय नाही आहे, हा पूर्ण महाराष्ट्रात आपण ऑडिशन्स घेतलेले आहेत.
हां हां.
या शोची तयारी आम्ही सर सहा महिन्यापासून केली आहे.
अगोदर?
हो, याच्यामध्ये आपण नाव लिहिले की मुंबई आहे, नांदेड आहे, लातूर, नागपूर, पुणे, चंद्रापूर, सोलापूर, व कोल्हापूर अशा बरंच वेगवेगळ्या शहरामध्ये आपण या शोच्या ऑडिशन्स घेतलेल्या आहेत आणि याचा रिस्पॉन्ससुद्धा आपल्याला खूप चांगला भेटला आहे.
बरं. अच्छा. हां हां. अच्छा. हां हां. अच्छा. विशेष आकर्षण काय आहे, म्हणजे कोण येणार आहे त्या कार्यक्रमानिमित्त? काय इन्व्हाइट केले? ठीक.
हो, याच्यामध्ये फार आकर्षण म्हणलं तर ऋतिक रोशन, वरुण धवन, श्रद्धा कपूर यांचे जे डान्स गुरु आहेत संजय यादव सर, याचं चीफ गेस्ट या कार्यक्रमाला येणार आहेत.
अच्छा. हम्म. हम्म.
त्यानंतर लातूरचे बरेचसे काही मंडळी आहेत, त्यांचे आज आपण नाव लगेच नाही घेणार पब्लिकमध्ये, परंतु नवीन काहीतरी आकर्षक लोकांना नक्कीच मिळेल.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म. या माध्यमातून यापूर्वी आपण काही कार्यक्रम घेतलेत असं वाटतंय, त्या माध्यमातून काय अनुभव, कोण अधिकारी आपल्याकडे आले होते या कार्यक्रम, काय म्हणजे कशा पद्धतीनं कार्यक्रमाचा अरेंज केला आणि त्याचा काय रिस्पॉन्स भेटला आपल्याला?
खूप छान रिस्पॉन्स भेटलेला आहे सर आपल्याला.
याआधी आपण चार फॅशन शो केलेले आहेत आणि चारही फॅशन शो विनामूल्य होते.
हम्म, हम्म. अच्छा, हां हां.
तर या चारही फॅशन शोमध्ये दोनशे ऐंशी कॅन्डिडेट आपले झालेले आहेत.
बरं, हां.
तर आणि जे विनर्स होतात, दोनशे ऐंशी कॅन्डिडेट झालेले आहेत.
दोनशे ऐंशी. अच्छा. अच्छा.
लोकांना असं वाटतं लातूर हे फक्त एज्युकेशन पॅटर्न आहे, पर याच्यामध्ये मलाही थोडंसं धाकधूक होतेच सुरुवातीला, पण हे एज्युकेशन पॅटर्न केव्हा फॅशन पॅटर्न बनलं आहे ते समजलंच नाही.
अच्छा, हां हां. हां हां हां. अच्छा.
गेल्या इव्हेंटमध्ये आम्हाला वर्षा मॅडम जे कलेक्टर आहेत लातूरच्या, ते उपस्थित होत्या.
अच्छा, लातूरचे जिल्हाधिकारी मॅडम.
त्यांनीही छान कमेंट केलेली आहे की विशालजी, तुम्ही लातूर एज्युकेशन पॅटर्नला हे फॅशन पॅटर्न बनवलात.
अच्छा. बरोबर.
ते आम्हालाही ऐकायला बरं वाटतं, थोडासा उत्साह वाढतो आपल्याला नवीन काहीतरी करण्यासाठी.
हम्म.
याच्या आधी जो आपण पहिला फॅशन शो केला होता त्याच्याही मध्ये आपल्याकडे गेस्ट म्हणून संजय यादव सर आपल्याकडे व्हिजिटला आलेले आहेत.
बरोबर.
आणि सगळ्याच कॅन्डिडेटला आपण प्लेसमेंट देतो जे विनर्स होतात फर्स्ट, सेकंड, थर्ड. तर हे जे विनर्स असतात त्यांना आपण सिरियल, फिल्म्स, वेबसिरीज अशा काही मार्गामध्ये आपण त्यांना सहभागी करून फ्री ऑफ कॉस्ट त्यांना एंट्री देतो आणि त्यांचं मानधनही देतो.
हम्म. अच्छा, बरोबर.
जसं आता लास्ट फॅशन शोमध्ये विनर्स झाले त्यांना पाच हजार, सात हजार, अकरा हजार कॅश प्राईज आपण दिलेला आहे आणि त्यांना ॲडमध्येही आपण संधी दिलेली आहे.
त्या पैशाचा विषय केला. आता काय फीस वगैरे काय आहे का आता याच्या याच्यामध्ये सहभागी होण्या होण्यासाठी काय?
हो, या आज आजपर्यंत जर फ्री ऑफ कॉस्ट केलेला आहे, पण या वेळेला फ्री ऑफ कॉस्ट नाही आहे.
आता आजपर्यंत तुम्ही फ्रीज <laughs> आता आता जे
थोडासा हलका शुल्क आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे. ज्युनियरसाठी दीड हजार रुपये फीस ठेवलेली आहे आणि मिससाठी दोन हजार फीस ठेवलेली आहे. विनर्स लोकांना पाच हजार, सात हजार, अकरा हजार हे कॅश प्राईज भेटणारच आहे, जे आपण याच्या आधी दिलेलं आहे आणि आत्ताही देणारच आहोत.
हं.
आणि ज्युरीमध्ये जेही मुंबईतले कलाकार येतील ते ज्युरीसाठी असणार आहेत.
आता शिक्षणाच्या बाबतीमध्ये, लातूर शहराच्या बाबतीमध्ये आपण बोललात की शिक्षणाच्या माध्यमातून खरंच म्हणजे नावलौकिक आपला जिल्हा आहे.
हां
आता हे फॅशन शोच्या मध्ये सांस्कृतिक विषयाच्या माध्यमातून आपल्याला काय वाटते, लातूरला अजून आपण पुढे घेऊन जाण्याच्या संस्कृती विषय आपण यासाठी काय करणार आहोत?
सर, लातूर ऑलरेडी खूपच पुढं गेलेलं आहे अगोदरच, पण ते लोकांचा गैरसमज आहे की लातूरमध्ये फक्त एज्युकेशनच आहे म्हणून.
अच्छा. हम्म,
पण लातूरमध्ये सांस्कृतिक विभागामध्ये सुद्धा खूप लोक आहेत, ज्यामध्ये आता मला गेल्या वर्षीच अनुभव आलेला आहे की आम्ही नाद चित्रपट इथे शूट केलेला आहे.
हम्म. हां. हम्म, हम्म.
तर नाद चित्रपटामध्ये अठ्ठावीस कलाकार लातूरमधले आहेत आणि त्यामध्ये मोठा रोल एक अजिंक्य अदमाने म्हणून आमच्याच अकॅडमीचा विद्यार्थी आहे, त्याला रोल दिलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ॲज अ लीड कॅरेक्टर त्याने केलेला आहे आणि त्याचा एकटा त्याचाच विषय नाही आहे, असे खूप घरोघरी कलाकार आहेत लातूरमध्ये. फक्त त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळणं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
पुश करण्यासाठी त्यांना कोणी ना कोणी इथे पाहिजे आणि तो अनुभव मी गेल्या तीन वर्षापासून घेतोय.
हम्म. आता ह्या शोमध्ये जे काही विनर्स होतील त्याचा काय भविष्यात काय त्यांना फायदा काय असू शकेल?
हां हां विनर्सला खूप फायदा तर होणारच आहे सर, कारण की आपण फार मोठा प्लॅटफॉर्म देतो आहे त्यांना.
अच्छा.
ते आपण मे बी पाचशे सातशे लोकांचा क्राऊड येतो कार्यक्रम पाहण्यासाठी आणि स्टेज लेवल मोठे असतात, तर त्या स्टेजचा कॉन्फिडन्स त्यांना बऱ्यापैकी नसतो.
बरं, हां.
तर ते आपण पाच दिवस इथे पा त्यांना शिकवणार आहेत फ्री ऑफ कॉस्ट.
अच्छा.
तर तिथल्या गोष्टी, बॉडी लँग्वेज, त्यांचा self introduction, confidence, pitch down, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आपण पाच दिवसामध्ये ट्रेनिंग देतो आणि ते तिथे आपण प्रेझेंट करतो.
हं, हं. हं, हं.
प्र तिथपर्यंत प्रेझेंट हा विषय तेवढाच नाही आहे, त्यांचं आकर्षण, एक ग्लो जो असतो तो ग्लो आपण त्यांना निर्माण करतो आणि तो तिथून बाहेर निघाल्यानंतर ते आपण ते सोशल मीडियाचा आज जमाना आहे, तर ते प्रमोटिंग तिथे करतो, तर त्यांना डेफिनेटली त्याचा उपयोग होईलच.
हं. अच्छा. हां. हं, हं. हं, हं.
आणि आपल्याकडे जे विनर्स होतील फर्स्ट, सेकंड, थर्ड, तर त्यांना तर आपण प्लेसमेंट देणारच आहोत.
हं. अच्छा.
प्लस याच्यामध्ये सगळ्याच कॅन्डिडेटला आपण सर्टिफिकेट प्रोव्हाइड करणार आहोत.
बरं, हां, हां. ते महत्त्वाचं आहे.
हां, आणि फक्त कॅन्डिडेटलाच नाही आहेत, तर मुळात आपण मेकअप आर्टिस्टला सुद्धा सर्टिफिकेट प्रोव्हाइड करणार आहोत की जेणेकरून खूप सुंदर मेकअप करतात.
हां. हं. अच्छा. ह्या प्रमाणपत्राचा उपयोग म्हणजे?
हां, पुढे डेफिनेटली उपयोग ह्या सर्टिफिकेटचा केला जातो की आमची अकॅडमी ही दोन हजार बारामध्ये रजिस्टर केलेली आहे ए एन आयला, तर रजिस्टर केलेले असल्यामुळे त्याची व्हॅल्यू मार्केटमध्ये आहे.
हां. हां. येस. हां, हां. हां.
तर तुम्ही त्या प्रमाणपत्रावरती जर तीन महिन्याचा, तीन वर्षाचा डिप्लोमा जरी केलेला असेल तर स्वतंत्र क्लासेससुद्धा चालू करू शकतात आणि भविष्यामध्ये दहावीच्या एक्झाममध्येही याचा पॉईंट वाढले जातात.
येस. अच्छा. हां, हां, हां. क्या बात है!
तर
विद्यार्थ्यांना देखील म्हणजे पर्सेंटेज म्हणजे वाढू शकतात, म्हणजे फायदा आहेच.
हो हो वाढले जातात. हो.
एकंदर आपण आता ह्या शोच्या संदर्भात, आता पंधरा डिसेंबरला जो काही शो आहे, या संदर्भामध्ये आपण काय आव्हान करू इच्छिता?
हां,
म्हणजे
या शोसाठी जे उत्सुक मॉडेल्स असतील, काही मेकअप आर्टिस्ट असतील, तर डेफिनेटली त्यांनी वेबसाईटला जा किंवा ऑफिसला व्हिजिट करा. आपल्या ऑफिस लातूरमध्येच जुना एम I D C रोडला आहे, अनुसया मंगल कार्यालयाच्या समोरच आहे विशाल गिरी डान्स अकॅडमी. तर तुम्हाला जर आणखीन मोर माहिती हवी असेल तर तुम्हाला नंबर दिलेला असेल, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि इन्फॉर्मेशन घ्या आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेण्याचा प्रयत्न करा. हे लास्ट डेट आपण अकरा तारीख आहे की ॲडमिशन घेणार आहोत. अकरा तारखेच्या नंतर ॲडमिशन बंद केले जातील आणि खूप छान मजा येईल, अनुभव नवीन भेटेल आणि तुम्हाला पुढील मुंबई पुणेसारख्या शहरामध्ये जाऊन एज्युकेशन घेण्याची गरज भासणार नाही आहे. ते इथेच एज्युकेशन तुम्हाला दिलं जाणार आहे, तेही पाच दिवस फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन दिलं जाणार आहे.
अनुभव अनुभवी टीचर पण आहे.
अनुभवी टीचर्स आहेत.
हां, ते म्हणजे लेख म्हणजे पालकांना म्हणजे
नाही, अनुभवी टीचरसोबतच एज्युकेशन दिलं जाईल, नवीन लोकांचे याच्यामध्ये नाही आहे. आणि जर कोणाचा मिसअंडरस्टँडिंग असेल की याच्यामध्ये मी कसा करू शकेल, मी नवीन आहे, तर ते घाबरायची गरज नाही आहे. सगळेच लोक नवीन असतात, एक दिवस आम्हीही नवीनच होतो. छान पद्धतीने शिकवलं जाईल आणि कॉन्फिडन्स तुमचा ग्रोथ केला जाईल.
गिरीश साहेब, आपलं खूप स्वागत. आपल्या ह्या कार्याला आमच्यातर्फे सु खूप खूप शुभेच्छा. आम्हाला आमच्याशी चर्चा केला, धन्यवाद.
Thank you, thank you very much.
Thank you, thank you, thank you.